नमस्कार मंडळी, मी Varsha YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता बरेच दिवस झालं घरातला ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला नव्हता. चला म्हणलं मग आज काहीतरी छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. तर मग मंडळी, कशी चालली तुमची नवरात्राची तयारी? आजची सहावी माळ आणि नवरात्र म्हणलं की खूप उत्सवाचा म्हणजे उत्सवच असतो. दिवसभर उपवास करा, संध्याकाळी दांडिया गरबा खेळायला जा, देवीची आरती करा. आपल्या आसपास देवीचे खूप साऱ्या देव्या बसलेल्या असतात. आमच्या इथंही शेजारी देवी बसवलेली आहे आणि आम्ही जिथं राहतो तिथं एक छान अंबाबाईचं मंदिर आहे. सकाळी सकाळी मी तिथं जाऊन आलेले आहे. आणि इथं संगमनेरला आमच्या जवळ संगमनेर आहे आणि संगमनेरमध्ये बी खूप सारे देवीचे मंदिर आहे, जिथं सप्तशृंगी माता, तुळजापूरची आई या सर्व देवींचे मंदिर बनवलेले आहेत. आणि नवरत्नात तिथं सर्व छान यात्रा भरलेली असते, तिथंही आम्ही जाऊन आलोत. कारण आज सुट्टी आहे मुलांना शाळेला, माझ्या हसबँडला, तर सगळं निवांत काम सुरू होतं. आणि उपवास म्हणला तर मी एकटीनेच आमच्या घरी 9 दिवसाचा उपवास धरला. आज ना खूप उशीर झाला, फराळच नाही केली सकाळपासून. मंदिरात वगैरे जाऊन येऊन थोडं बाहेर जायचं होतं हॉस्पिटलला, तर हॉस्पिटलला जाऊन आलो. आणि नंतर घरी काही स्वयंपाक केलेला नव्हता. सकाळी सकाळी गेले, मुलांना खायला करून ठेवलेलं होतं, कारण आज उद्या मुलांना आणि हसबँडला सुट्टीच आहे माझ्या. तर हॉस्पिटलचं काम करून घेतलं, यायला उशीर झाला. आल्यावर थोडंसं थकल्यावानी झालं. जिथं गेलो होतो तिथं छान देवीचे मंदिर वगैरे होते. संगमनेरला गेलेलो, संगमनेरला माता राणीचे मंदिर आहेत एक दोन, तर छान आपल्या सप्तशृंगीचं मंदिर बनवलेलं आहे तिथं. परत म्हणजे तुळजापूरच्या आईचं ते बऱ्याच देवांचे मंदिर बनवलेत. आणि नवरत्नात तिथं खूप छान यात्रा वगैरे भरलेली असती. तर येता येता तिथंही दर्शन केले. आणि आम्ही जिथं राहतो तिथंही अंबाबाईचं मंदिर आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे इथं, तर तिथंही सकाळी महालक्ष्मीला जाऊन आले. आणि आता करायची फराळ. आणि आता वाजत आलेले आहेत 4, वेळ खूप झाला, पण आल्यानंतर थोडा आराम केला, नंतरच फराळाचं केलं. आणि मुलांनी काय आज मॅगी वगैरे बनवून खाल्लेली होती. उपवास मी एकटीच धरते, पण आता सगळ्यांनाच मी भगरीचा भात आणि झिरकं बनवलेलं आहे, सोबत चिप्स तळलेले आहेत. आणि मंदिरात गेलेला ब्लॉग देखील मी तुम्हाला थोडा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग मी तुम्हाला दाखवते माझं फराळाचं.
ही इथं मी बनवलेली बटाट्याची भाजी, म्हणजे झिरक्यातच बटाटे टाकून बनवलेले आहेत. तेलात बटाटे परतून घेतले, नंतर हिरवी मिरची आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये पाणी टाकून छान वाटून घेतलं. वाटलेलं मिश्रण बटाट्यासोबत परतून नंतर पाणी घालून इथं ही भाजी तयार केली, जी भगरीच्या भातात टाकून खायला खूप भारी लागते. सोबत इथं तळले चिप्स, शाबूच्या पापड्या आणि सोबत इथं आहे भगरीचा भात. आता सर्वजण आम्ही इथं फराळी करणार आहोत.
सकाळी मंदिरात गेलेले. आमच्या इथलचं लक्ष्मीचं मंदिर आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे. सर्दी झाली, आवाज बसलाय, दुपारनंतर तर आणखीनच जास्त झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान इथं लक्ष्मीला सजवलेलं आहे. या मंदिरात गेलं एवढं फ्रेश वाटतं. आणि ही वेळ होती सकाळचे वाजलेले 5. घरून 5 वाजताच आम्ही इथून निघलेलो होतो आणि सकाळी 4ला उठून आंघोळ वगैरे करायची आणि 5 वाजता बरोबर घरून निघायचं. 10 मिनिटात मंदिरात पोचते, जायचं, महालक्ष्मीची पूजा वगैरे करायचं, पाया पडायचं. खूप साऱ्या महिला म्हणजे सकाळी सकाळी येतात उठून आंघोळ वगैरे करून आणि एवढं फ्रेश वाटतं ना, एवढं मंदिरात करमतं. असं मंदिरात गेल्यावर परत यायचं मनच होत नाही. एकदम फ्रेश वातावरण असतं, थंड हवा आणि महालक्ष्मीचा चेहरा बघितला की मन असं प्रसन्न होतं. आणि छान मंदिराच्या आसपास फिरलोत. आणि इथं ना मंदिरात खूप सारे घट आपण जो बसवतो ना, तर असं नवसाचे घट इथं मंदिरात बसवले जातात. घरी बसवतात आणि ज्याला बसवायचा तो मंदिरात येऊन बसवतो. तर मी मंदिराच्या आसपासची शूटिंग घेतलेली होती. मंदिर एवढं छान डेकोरेशन केलेलं आहे, लाइटिंग वगैरे खूप सारी भारी लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप मस्त असं लग्नाला जसं मंडप सजवतं तसंच मंदिर सजवलेलं आहे. इतकं सुंदर भारी दिसतं. आणि ही आहे सप्तशृंगी माता. संगमनेरला गेल्यानंतर सप्तशृंगी माताच्या मंदिरातलं ही मी थोडीशी शूटिंग केलेली होती आणि ती तुमच्यासोबत शेअर केली. आणि मंदिरातून आल्यानंतर येता येता आमच्या दारातल्या बागेतले मी फुलं तोडले होते. आज एवढे फुलं आलेले होते खूप सुंदर, तर मी त्याची थोडी शूटिंग केलेली होती. म्हणलं तीही तुमच्यासोबत शेअर करावी. तुम्ही पाहू शकता किती छान असे फुलं दिसत आहेत. सर्व रंगाचे मिक्स फुलं आहेत. प्राजक्ताचे, मोगऱ्याचे, मोकरणीचे, 2 रंगाच्या जास्वंद आणि गुलाब, एवढे सारे फुलं होते. मस्त देव्हारा आज मी फुलाने सजवला होता. स्वामींचा फोटो बी छान फुलांनी सजवलेला होता. तर तुम्हाला कसे वाटतात हे फुलं मला कमेंटमध्ये सांगा. मला फुलाची खूप आवड आहे. प्राजक्ताचे फुलं खूप दिवसांनी मला भेटले. प्राजक्ताचे फुलं खूप आबलूक दिसतात, पाहू शकता. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा.